तर आजपासून ठरलंय, हर्षवर्धन दुकानमध्ये कामाला येणार आहे. कारण त्यानं मला विचारलं की लहानपणापासून तुम्ही पैसे मिळवायला कशी सुरुवात केली. तर आमच्या इथं आठवड्याला 100 रुपये भिशी भरून मी माझ्या आयुष्यातली सुरुवात केली होती. त्याच्यातनं मला 10,000 आले. मग मी आठवड्याला 500 रुपये चालू केली, मग मला 25,000 रुपये आले. असं करत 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 मी स्वतःचं अर्निंग चालू केलेलं. कारण त्यांना आज मोबाईलचा कवर मागवला. मी म्हटलं पैसे कुठून आणलास, तर म्हटला पप्पांनी दिले, म्हणजे आजोबांनी याच्या दिले. मग मी म्हटलं it's not good, हे चांगलं नाही की तू इथं बसून काहीही मागवलास आणि त्याचे पैसे पप्पांनी दिले किंवा मी दिले.
मी मागवलं नाही, पप्पांनी मला दाखवले.
हा, पण हे मी म्हणतोय की अशा ज्या छोट्या मोठ्या गोष्टीच्या गरजा आहेत तुला, जसे की मोबाईल कव्हर असेल, मोबाईल रिचार्ज असेल किंवा आणखीन काही असेल, ते तू स्वतःच्या स्वतः तरी तितकं तू कमवता तुला आलं पाहिजे. माझा हा हेतू आहे. आता या सगळ्या मुद्द्यांवरून आता माझ्यात आणि याच्यामध्ये एक डील ठरल्या की महिन्याला 3,000 रुपये याला पगार, हा माझ्या दुकानामध्ये कामगारासारखं वागेल. कामगारांना जे जे नियम आहेत ते सगळे नियम हर्षवर्धन Dhananjay Powar याला लागू असतील. आणि हा दर 13 तारखेच्या पगाराच्या लिस्टमध्ये हर्षवर्धनचा देखील पगार असेल. सकाळी 10ला मी दुकान उघडतोय, 10ला दुकानला हर्षला यायला लागल. मी इकडं तिकडं त्याच्यासाठी 15 मिनटं किंवा 20 मिनटं माफ करेन, कारण तो नवीन आहे, अर्धा तास माफ करेन. पण दुपारी आलो ऑफिसमध्ये, झोप लागली, झोपलो, असलं मला चालणार नाही. दुपारी 2 ते 3 जेवणाची सुट्टी असणार आहे, ती तुला सांगितलं तुला.
मी ऑफिसमध्ये जाणारच नाही तर.
हा, त्याच्यानंतर आता बोल, तुझ्यात काय शंका आहे?
100 रुपये दिवसाला.
100 रुपये दिवसाला, महिन्याला 3,000.
महिन्याला 3,000.
काय बार्गेनिंग करणार आहेस काय?
बार्गेनिंग कशाला करू?
मग काय तुला काय हवं आहे?
काय नाही, आहे बरोबर.
बरोबर आहे काय वाढवून पाहिजे? कारण मी ज्यावेळी दुकानात काम केलं का नाही, त्यावेळी मी महिन्याला 2,000 रुपये घेतले ते, म्हणजे शिकल्यानंतर. शिकायच्या अगोदर मी महिन्याला 500 रुपये, 1,000 रुपये एवढंच घ्यायचं.
तेव्हा आपलं दुकान तेवढं अपग्रेड होतं.
हा, आपलं दुकान इथं होतं,
बरोबर. गांधी पुतळा,
हा, रिक्रिएशन हॉल जवळ. बोल बोल बोल. चल, 100 रुपये पगार इनफ आहे, कारण तुझ्यावर काय मी घरची जबाबदारी दिली नाही. कारण मला माहित आहे की तू मला माहित आहे तुला की 15 ते 17 दिवस तू दांडाच मारणार आहेस.
ते माझ्या ह्याला आहे.
मला माहित आहे तुझं डोकं दुखणार आहे, मला माहित आहे तुला बोर होणार आहे, मला माहित आहे तुला घोसरवाटला जाऊ वाटणार आहे, मला माहित आहे तुला मामाकडे जाऊ वाटणार आहे.
मग दिवसाला कापा ना माझं.
कापणार म्हणूनच सांगायला रे तुला, निदान हातात 500-600 रुपये तर महिन्याला यायला पाहिजे की.
500-600.
हा.
बोल.
काय?
ठीक आहे, म्हणजे मी असं काय म्हणतात त्याला, आशा करतो की तू महिन्यातले 20 दिवस तरी कामावरती यावंस, जेणेकरून तुलाच 2000 रुपये मिळतील. तुला जो तो 3500चा हेडफोन घ्यायचा आहे त्याच्यासाठी तुला कमीत कमी 1.5 महिना राबायला लागणार आहे, मग जाऊन तुला तो हेडफोन भेटणार.
काय नाही, जे मागं व्हिडिओ गेलो त्याला म्हटलेलो मी 2 महिने काम केलेलो, त्याचं काय अजून दिलं नाही.
तू 2 महिने दुकानात येऊन कोणाला विचार, 2 तासाच्या वर दुकानात थांबला पण नाहीस.
बर.
4 तास राहिलेला ऑफिसमध्ये काढलायस. संध्याकाळी कुठं तर 7 नंतर सगळे गेल्यावर आपलं येऊन बसतोस.
अहो, 4 तास 2 नंतर सुट्टी असते दुकानाला, सगळी झोपलेले असतात, मग तेव्हा जाऊन केबिन मध्ये बसतोय, मग बेल वाजल्यानंतर मग परत बाहेर येतोय, मग परत कामाला
4 तास 2 नंतर कधीच सुट्टी नसते. ठीक आहे ना, आता आपण एका कामगारासारखं वागवलंय की.
एकतर काय असते माहितीये काय, तुम्ही जेव्हा येतच की नाही तेव्हाच काय ते झोपलेलं असते.
मग असं नाही ना, मग मला जे दिसणार ते बोलणार. बरं ठीक आहे, चल, याच्या आधी जर जे झालं ते आमच्याकडनं चूक झाली असेल, आम्ही असं मान्य करतो. ठीक आहे, तू बरोबर आम्ही चुकीचं असं आम्ही समजूया.
असं नाही.
अरे असं आपण समजूया. ठीक आहे, जो बरोबर जो खोटा जो खरा तो देवाला माहित. तात्पुरतं आपण असं करूया की चल ठीक आहे, आमची चूक आहे की आम्ही तुला अंडर एस्टिमेट केला असेल, किंवा मला तू जेव्हा जेव्हा बघितलं तेव्हा तू चुकीचा दिसला, इतर वेळी तू खूप छान काम केलंस, हे आपण धरू. आता मला काय म्हणायचं आहे, आता एका कामगारासारखं तुझं वहीमध्ये नावच घातलंय पगाराच्या, तर तुझा तुझा पगार त्या त्या त्यांना मिळाला की तुलाही मिळालाच पाहिजे. त्यांनी कामावर आले तर तूही कामावर यायलाच पाहिजेस. पगाराच्या बाबतीत किंवा दुकानाच्या रूल्सच्या बाबतीत जे काही नियम आहेत ते नियम तुला सगळे फॉलो करावे लागतील, त्याच्यात वाचावं लागल. ज्या दिवशी जेवढे दिवस भरतील हे रोजच्या रोज तिथं आमच्या वहीला लिहिलं जातंय. दुसऱ्या दिवशी तू त्या वहीबद्दल विचारू शकतोस की काल मी अमुक अमुक वेळी होतो किंवा नव्हतो. म्हणजे तुझा काय संबंधच नाही, तुझं उगाचच मी आला आणि नाही आलं म्हणायला. बरोबर? हजरी आहे, आजचा दिवस तुला माफ. लेट झाले आपल्याला, 12 आला, किती वाजले? 11:30. लेट झाला आपल्याला, आजचा दिवस तुला माफ. पण दुकानच्या नियमाप्रमाणे तुला राहायचं आहे. आणि आयुष्यात एक गोष्ट फक्त ठरव, तुझ्या हौसेसाठी, तुझ्या आनंदासाठी, तुझ्या इच्छेसाठी जी पण वस्तू खरेदी करशील ती वस्तू तुझ्या स्वतःच्या पैशाची असावी. हा एक काय कर, काय कर, काय म्हणते ते, एक असं हे हा, एक जिद्द ठेव की मला घ्यायचं आहे ना, माझी आवडती वस्तू आहे ना, माझ्या इच्छेसाठी घेतोय ना, माझ्या हौसेसाठी घेतोय ना, ती माझ्या पैशाच्या ह्याच्यातली असावी, जेणेकरून तुला त्या पैशांची किंमत कळणार.
जिद्द.
पैशांची किंमत तुला नाही आहे अशातला भाग नाही आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, सेल्फ डिपेंड.